फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या आहेत. या निवडींबद्दल आपण फलटण तालुक्याचे नेते आदरणीय विकासजी नाळे आणि त्यांच्या सर्व टीमबाबत या निवडीबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थानं फलटण तालुक्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सन्माननीय शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजयजी भोसले साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते आदरणीय नितीनजी बानगुडे पाटील, त्याचबरोबर आमचे शेखरजी गोरे साहेब आणि शिवसेनेच्या सर्व सन्माननीय नेत्याच्या आदेशानुसार मागील महिन्यामध्येच ज्यांची शिवसेनेच्या पश्चिम विभागाच्या प्रभारी तालुका प्रमुखपदी निवड झाली असे आमचे सहकारी मित्र ऋषिकेश शिंदे, त्याचबरोबर शिवसेनेचे पूर्व विभागातील शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून युवराज जी ताटे साहेब, की जे गेल्या 30 वर्षापासून शिवसैनिक आणि कट्टर शिवसैनिक म्हणून या पूर्व आणि पश्चिम विभागात फलटण तालुक्यात त्यांचं अतिशय उत्तम असं काम आहे, असे आमचे युवराजजी ताटे साहेब यांची या ठिकाणी उपतालुका प्रमुखपदी निवड झाली. त्याचबरोबर बरड गावातील आमचे जुने ज्येष्ठ शिवसैनिक विजय विठ्ठल पवार यांची बरड शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. त्याचबरोबर काही युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी आम्ही मागणी केली आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे की त्यांची ही रचना आम्हाला पूर्ण करून द्यावी. येणाऱ्या काळामध्ये ही सर्व टीम आम्ही सर्व एकत्रित येऊन अतिशय जोमानं अतिशय मोठ्या प्रमाणावर सभासद नोंदणी असेल, शिवसेनेचे विविध उपक्रम असतील, हे मोठ्या जोमानं ह्या फलटण तालुक्यात आम्ही निश्चितपणे शिवसेनेची संघटना ही अतिशय ताकदीनं ह्या सर्वांना बरोबर एकत्रित घेऊन आम्ही जोमानं शिवसेना संघटना बांधणीचं काम करणार आहे.